जळगावकरांच्या सेवेत नवीन बँकची सुरुवात झाली असून पंजाब अँड सिंध बँक जी सेवा आणि विश्वासाचा वारसा घेऊन चालत आहे, तिने जळगाव शहरात आपल्या पहिल्या शाखेचे भव्य उद्घाटन केले असून हे केवळ एका शाखेचे उघडणे नाही, तर प्रगती आणि समृद्धीच्या एका नवीन दाराचे अनावरण आहे. भारताची 1661वी शाखा म्हणून ही बँक केवळ आपल्या विशाल नेटवर्कचा विस्तार करत नाही, तर जळगावच्या लोकांच्या हृदयातही स्थान निर्माण करण्यासाठी उत्सुक आहे. या उद्घाटन समारंभाची सुरुवात स्थानिक गुरुद्वाराच्या पवित्र वातावरणात ग्रंथीजींच्या मधुर अरदास आणि पंच प्यायांच्या आशीर्वादाने झाली. वातावरण श्रद्धा आणि कृतज्ञतेने ओतप्रोत होत प्रसादाचे वितरण समुदायासोबत एक मधुर बंधन स्थापित करण्याचे प्रतीक बनले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी जळगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांच्या हस्ते फीत कापत या प्रसंगी करण्यात आली. जैन उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर अतुल जैन यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करत या बँकची सुरुवात करण्यात आली. यावेळी मुंबई झोनचे प्रबंधक सरबजीत सिंग यांनी बँकेचे आकर्षक कर्ज योजना आणि बचत चालू खात्या पर्यायाची माहिती दिली. त्यांच्या शब्दात, ग्राहकांचे वित्तीय भविष्य सुरक्षित आणि समृद्ध करण्याचा संकल्प झळकावत. त्यावेळी शाखा प्रबंधक रवींद्र यादव यांनी उत्कृष्ट ग्राहक सेवेसाठी आपली अटूट बांधिलकी व्यक्त केली आहे. त्यांनी ऊर्जा आणि समर्पण यामुळे हा विश्वास निर्माण झाला आहे की शाखा खरोखरच ग्राहकांच्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा करेल. हा उद्घाटन समारंभ केवळ एक औपचारिक न होती, तर जळगावच्या विकासात पंजाब अँड सिंध बँकेच्या एका महत्त्वपूर्ण भागीदार बनण्याची घोषणा होती. ही बँक केवळ वित्तीय सेवा पुरवण्यासाठी आली नाही, तर समुदायासोबत मिळून विकासाच्या नवीन उंची गाठण्याचे एक स्वप्न घेऊन आली आहे. जळगावकरांच्या सेवेत ही अशी एक बँक आहे की जी तुमच्या गरजा समजून घेईल आणि तुमच्या स्वप्नांचा साकार करण्यासाठी तुमचा साथ देईल. ही एक नवीन सुरुवात आहे, एका उज्ज्वल भविष्याकडे, एका पावलाकडे. या संदर्भात पंजाब अँड सिंध बँकेचे मुंबई प्रबंधक सरबजीत सिंग यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
कि महाराष्ट्र के लिए भी कही जा रही है कि ये बैंक जो आ रही है, पंजाब और सिंध जो आपका एक ब्रांड है वहाँ पर बहुत बड़ा, तो महाराष्ट्र के किसानों के हिसाब से यहाँ पर ये इसका कदम है या उसके और कोई आगे का कदम है?
हमारा पंजाब एंड सिंध बैंक जी एक नेशनलाइज्ड बैंक है. हमारे पास जो हमारा आगाज़ हुआ है, जो हमारे स्टार्ट था, वो हमारा बेसिकली एग्रीकल्चर से है. हमारी डोमिनेंस भी नॉर्थ में एग्रीकल्चर बेस ही है. महाराष्ट्र में भी हम एग्रीकल्चर को ही प्रमोट कर रहे हैं, बट हमारे पास अभी बैंक इतना बढ़ गया है, हमारा 117 साल पुराना बैंक है. हमारे पास उद्योगपतियों के लिए, किसानों के लिए, बड़े इंफ्रास्ट्रक्चर फंडिंग के लिए हमारे पास सारी स्कीम्स हैं.
जो जलगांव शाखा है, जलगांव शाखा में जो भी काम है, हम वो आपको एग्रीकल्चर पर अभी स्टार्ट कर रहे हैं। एमएसएमई में जो छोटे उद्योग हैं, लघु उद्योग हैं, वहाँ से हम फोकस कर रहे हैं। तो धीरे धीरे हम उसके साथ फिर आगे बढ़ेंगे, छोटे से लेके बड़े फाइनेंस तक।
सर, कुछ बताइए किस तरह से आपकी स्कीम से पंजाब में चलती, जो यहाँ पर भी कारगर होगी महाराष्ट्र में?
हमारे पास सर, अगर आप बात करते हैं सैलरीड बंदे से लेके जो सेल्फ एम्प्लॉयड है वो हो गया या इंडस्ट्रियलिस्ट हो गया, सारी हैं। अगर मैं सैलरीड की बात करता हूँ तो हमारे पास सेविंग अकाउंट में वेरिएंट्स हैं, जिसमें हम इंश्योरेंस देते हैं, कैश विड्रॉल देते हैं, सैलरी, एक सैलरी का कैश विड्रॉल भी देते हैं, फ्री एक्सीडेंटल इंश्योरेंस कवर देते हैं। वो एक जनमानस के लिए अलग है। जो सेल्फ एम्प्लॉयड है, जैसे आपके किसान हैं, उनके लिए जो तो एक तो लीड बैंक का पैरामीटर रहता ही रहता है। उसके अलावा हम जो ये आपका फूड एग्रो प्रोसेसिंग में है, उसके लिए हमारी स्पेशल स्कीम्स है, जो फाइनेंस हम उसमें करते हैं। जैसे आपके यहाँ केले का बहुत ज़्यादा रहता है, इरिगेशन का आपका बहुत ज़्यादा है यहाँ पे, तो उनके लिए हम स्पेसिफिक क्लस्टर बेस्ड स्कीम बना के उनको सपोर्ट करेंगे।
तो जैसा कि महाराष्ट्र में जिला बैंक होती है किसानों की, वैसे ही उसकी तो तर्ज पर होगा कि उससे भी आगे की स्कीम से होगी?
जी। नहीं, हमारा उससे बेटर रहेगा सर, हमारा नेशनलाइज लेवल पे रहेगा। तो जिला स्तर में तो आपका कुछ लिमिटेशंस रहती हैं। हमारे पास कोई कैपिटल का कंस्ट्रेंट नहीं है, हमारे पास कोई ऐसा दूसरा रेगुलेटरी वो नहीं है। जो स्कीम्स हमारी टोटल नॉर्थ में इम्प्लीमेंट होती हैं, सारी हम यहाँ पे लेके आए हैं।
तो अभी किसानों को क्या कहना चाहोगे महाराष्ट्र के?
किसानों को यही मैसेज देना चाहूँगा कि हमारे पास आपके लिए बहुत अच्छे प्रोडक्ट्स हैं। आप एक बार आके शाखा में मिलिए। आपकी ज़रूरत के लिए, आपकी सहूलत के हिसाब से हमारा बैंक जो है, स्मॉल एंड ब्यूटीफुल बैंक बोलते हैं हम इसको, तो उसमें आके आप मिलिए। आपकी जो भी रिक्वायरमेंट रहेगी, जो भी आपकी अपेक्षा रहेगी, वो उसके हिसाब से पूरी की जाएगी।
पंजाब अँड सिंध बँक जसे पंजाबमध्ये पंजाबच्या फार्मरसाठी, म्हणजे देशाच्या प्रगतीमध्ये पंजाबचा ॲग्रिकल्चर जेवढा वाटा आहे ना, तसा वाटा आपला महाराष्ट्राचा पण असावा. त्यासाठी पंजाब अँड सिंध बँक महाराष्ट्रात पण काम करू इच्छिते. जसं आता ही केळी जी पीक आहे आपलं, हॉर्टिकल्चर पीकमध्ये येतं, तर त्याच्यामध्ये आपले बँकेच्या पण जर स्कीम आहे, हॉर्टिकल्चरच्या स्कीम आहे, केसीसी जे किसान क्रेडिट कार्डचं पण स्कीम आहे, त्याच्यावर जास्त, कारण की केळीच्या ज्या पिकासाठी आहे ना खर्च चांगला येतो आणि त्या खर्चाची पूर्तता शेतकऱ्यांकडून व्हावा, त्यासाठी बँक हे तुम्हाला शेतकऱ्यांना आर्थिक फायनान्स उपलब्ध करून देणार आणि त्याचा दर पण कमी असतो आणि त्याच्यात आपल्याला सबसिडीला पण सपोर्ट असतो गव्हर्नमेंटकडून. आणि आपली नॅशनलाइज बँक असल्यामुळं कोणत्याही शेतकऱ्याला तिथं काही अडचण येणार नाही आणि सपोर्ट छान राहील.
सर्वात पहिले तर पंजाब आणि सिंध बँकेला खूप खूप शुभेच्छा भविष्याच्या दृष्टीने आणि एक धन्यवादही करतो की त्यांनी जळगाव मध्ये एक नवीन ब्रँच आज इथं होतं. तसं बघायला गेलं तर खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे, कारण की ही जी बँक आहे मुळात 1908 म्हणजे जवळजवळ 120 वर्षापर्यंत काळ लोटलेला आहे आणि त्यांचा जो मोटो आहे की पुअरेस्ट ऑफ पुअरला मदत करून ही बँक वरती आलेली आणि तो त्यांचा मेन एक ध्येय असल्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की जळगावकरांना, पर्टिक्युलरली रुरल एरियामध्ये फार्मिंग कम्युनिटी, कारण की पंजाब म्हटलं की शेतकरी हा महत्त्वाचा मुद्दा ठरतो त्यांच्यासाठी आणि तो त्यांचा फोकसही आहे असल्यामुळे एक मोठ्या प्रमाणात याची मदत आपल्याला होऊ शकते, कारण की त्यांची शेत, शेती, शेतकरी या विषयाला पकडून असलेली समज ही आणि त्यांचा अनुभव हा खूप गाढा आहे, डीप असल्यामुळं त्याचा फायदा आपल्याला जळगावकरांना, जळगाव जिल्ह्यातल्या सर्व शेतकरी बांधवांना किंवा अदरवाईज बिझनेसेसलाही खूप मोठ्या प्रमाणात होईल. तर त्याबद्दल त्यांचं पुनश्च धन्यवादही करतो आणि अभिनंदनही करतो आणि येणाऱ्या काळासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा होऊ शकतो.
हो, आपल्या जैन
आपण आता भविष्यामध्ये त्यांच्याशी चर्चा करू या विषयाला पकडून, कारण की शेतीमध्ये कॅपिटलची कमी आहेच, त्यात काही वादच नाही आणि तो एक मुद्दा नेहमीचाच असतो आणि ह्या बँकेचा तो एक फोकस एरिया असल्यामुळे मला नक्कीच खात्री आहे की आपण त्यांच्यासोबत काही ना काही एक मोठ्या प्रमाणावर जळगाव जिल्हा किंवा सराउंडिंग एरियामध्ये, महाराष्ट्र लेवलला आता त्यांचा फोकस आहे, म्हणतायत की अजून नवीन 10 ब्रँचेस चालू करणार आहेत नजीकच्या काळामध्ये, तर त्यांचा आता फोकस महाराष्ट्र होतो आहे, तर ती एक गोष्ट चांगली आहे आणि त्यांच्या अनुभवाचा उपयोग करून आणि त्यांचा फोकस जो आहे ॲग्रिकल्चरसाठी त्याचा उपयोग करून आपण नक्कीच त्यांच्यासोबत काही ना काही करायचा प्रयत्न जरूर करू.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.